पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण पूर्वेतील शंभर फुटी रोड वसंत वाटिका जवळील पालिकेच्या भूखंडावरील निर्माणाधीन डम्पिंग ग्राउंडच्या विरोधात स्थानिक रहिवासी आज रस्त्यावर उतरले. कल्याण पूर्वेतील शंभर फूट रोड शिवरल चौक येथे कल्याण डोंबिवली महानगरपालिका मलनिसारण आरक्षण क्रमांक तीनशे तीस येथे होत असलेल्या कचरा एकत्रीकरण, प्रिसिंग कचरा वाहतूक व कचरा गाड्यांचे वाहनस्थळ प्रकल्पास स्थानिक रहिवाशांचा विरोध असून या प्रकल्पाविरोधात रहिवासी आक्रमक झाले आहेत. हा प्रकल्प मानवी वस्तीपासून दूर स्थलांतर करण्याची मागणी या नागरिकांनी केली आहे. या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी नागरिकांनी रस्त्यावर उतरून या प्रकल्पाविरोधात निदर्शने केली. याबाबत आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष धनंजय जोगदंड यांनी प्रसिद्धी माध्यमांना प्रतिक्रिया दिली की मनपाने कल्याण पूर्वेतील आरक्षण क्रमांक तीनशे तीस या आरक्षणानुसार मलनिसारण, पाणी पुरवठा उभारण्याऐवजी आरक्षणात बदल करून घनकचरा प्रकल्प उभारण्याचा घाट घातला. मनपाने हरकती सूचना घेतल्या होता का बेकायदेशीरपणे होत असलेल्या घनकचरा प्रकल्पाला विरोध असून नागरी आरोग्याच्या दृष्टिकोनातून या परिसरात हा प्रकल्प होणार नाही, विकासाला आमचा विरोध नसल्याचे त्यांनी सांगितले.
आम्ही काल महापालिकेला रितसर आयुक्तांना धरणे आंदोलन करायची इथे आम्ही अ, परवानगी मागितलेली आहे. पोलीस स्टेशनला आम्ही त्याचं पत्र दिलेलं आहे. या ठिकाणी महापालिका बेकायदेशीरपणे गुरचरणीच्या जागेमध्ये हे कचऱ्याचं प्रकल्प राबवत आहे. हा बेकायदेशीर प्रकल्प याच्यासाठी, कारण हे तीनशे तीस क्रमांकाचं आरक्षण आहे, मलनिसरण, गार्डन आणि रस्ता आणि पाणी पुरवठा याच्यासाठी ह्या योजना व्हायला पाहिजे होत्या. बेकायदेशीरपणे यांनी इथे घनकचऱ्याचा प्रकल्प आणलेला आहे. या आरक्षणाचा बदल झालेला नाहीये. हे आरक्षणाची बदल झाल्याची आयुक्तांनी कधी आम्हाला बैठकीला सुद्धा बोलवलेलं नाहीये. ह्या महापालिकेकडे कुठल्याही हरकती आमच्या नोंदवलेल्या गेलेल्या नाहीयेत, कारण यांनी बैठकच घेतली नाहीये.
बेस खाली घे.
त्यामुळे हे बेकायदेशीरपणे हा प्रकल्प इथे राबवतात. आमचा प्रकल्पाला विरोध नाहीये, आमचा ठिकाणाला विरोध आहे. शेजारी शिवरत्न चौक आहे, महाराजांचा जिरेटोप इथे बसलेला आहे आणि इथे कचरा प्रकल्प इथे करतायत. हे प्रशासन, हे महापालिकेचं प्रशासन शिवद्रोही आहे. हे छत्रपतींचा अपमान करत आहे. आज इथे शाळा आहे, हेरिटेज स्कूल आहे, वेस्टर्न स्कूल आहे, साकेत कॉलेज आहे. हा साठ फुटी रस्ता आणि या शंभर फुटी रस्त्यावरती जे गृह प्रकल्प होणार आहे त्या सर्व प्रकल्पांना त्रास देण्याचं काम ही महापालिका करत आहे. अहो, स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी हे देण्याचं काम महापालिकेचं आहे. आम्हाला तुम्ही कचरायुक्त हवा देणार का? आमचं आरोग्याचं कोण काळजी घेणार?
काय आता तुमची मागणी काय?
हे काम बंद करा, हे काम स्थलांतरित करा.
हे आजच्या स्थलांतरित झालं, हे बेकायदेशीर काम आहे. हे पोलिसांना समोर करतायत. कुठलाही परवानगी नाहीये ह्यांच्याकडे, कुठलीही ऑर्डर नाहीये.
डॉक्युमेंट महानगरपालिका.
ती परवानगी महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे इथे नाहीये. बेकायदेशीरपणे इथे काम चालू आहे. महाराष्ट्र प्रदूषण मंडळाने सुद्धा परवानगी दिलेली नाहीये. मलनिसाराचं आरक्षण चेंज केलंय असं एकही पुरावा नाहीये ह्यांच्याकडे. आणि झाडं तोडतायत इथे. हे झाडं तोडल्याचा गुन्हा या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना नोंदवला पाहिजे पोलिसांनी. ही कष्टाने ही घरं घेतली आहेत, हे कर्ज भरतायत आणि पोलिसांना पुढे करतायत. आमचा आयुक्त आणि आयुक्त मॅडमनी आम्हाला बैठकीमध्ये बोलले होते, तुमचे घरं विकून तुम्ही निघून जा, आम्ही घरं विकायला सुद्धा तयार आहोत, आमच्या रजिस्ट्री देतो तुम्हाला, बाजार भावाप्रमाणे आमचे पैसे द्या, आम्ही घरं सुद्धा खाली करायला तयार आहोत, तुम्ही देता का आम्हाला? आणि पोलिसांचा बळाचा उपयोग महापालिका प्रशासन बेकायदेशीर काम करायला चालवलेला आहे. आम्ही कायदेशीर कामामध्ये अडथळा आणत नाहीयेत, हे बेकायदेशीर काम आहे. आम्ही आंदोलनाचं पत्र सुद्धा दिलेलं आहे, पोलिसांना दिलंय, वॉर्ड ऑफिसरला दिलंय, आयुक्तांना दिलंय, आणि आम्हाला इथे तुम्ही कसा प्रतिबंध करताय?